आपण या ठिकाणी उंबरखांड गावाच्या संदर्भात या ठिकाणी बोलत आहोत आणि हे आपण मुख्य रस्ता म्हणजे मुंबई नाशिक हायवे ते मुख्य रस्ता या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि मुख्य रस्त्यापासून उंबरखांड गावापर्यंतची जी रस्त्याची परिस्थिती आपण पाहिली, या संदर्भात या ठिकाणी बोलण्यासाठी आपल्याकडे सामाजिक कार्यकर्ते संतोष भेरे साहेब आहेत. संतोषजी भेरे साहेब, नमस्कार, आपलं स्वागत आहे या चॅनलमध्ये. काय सांगाल या रस्त्याबाबत?
सर्वप्रथम आपण या विकासात्मक कामासाठी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचं धन्यवाद. नाशिक हायवेपासून 500 मीटर किंवा हाकेच्या अंतरावरती जो रस्ता आहे, तर मोठ्या मोठ्या वल्गना करणाऱ्या पुढाऱ्यांची या ठिकाणी दमछाक झालेली आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. मग जर माझे आमदार आणि आजी आमदार जर बोलत असतील का आम्ही या तालुक्याचा फार मोठा विकास केला जर असेल, तर मग त्यांनी कसला विकास केला? या ठिकाणी हाकेच्या अंतरावरती हा होणारा रस्ता आहे 400 मीटर. हे पुढारी काय करतात? प्रत्येक पक्षाचे जर पुढारी या ठिकाणी जर माझ्या दृष्टिकोनातून नपुंसक असतील, त्यांनी राजकारण सोडावं, नाहीतर त्यांनी वल्गना करावी नाही. म्हणून या ठिकाणी मला एकदम वाईट वाटलं. या ठिकाणी ज्या रस्ता मी पाहिला, काय या ठिकाणची दुर्दशा आहे, काय या ठिकाणचा विकास आहे.
बरं, भेरे साहेब, मला सांगा, या ठिकाणी आपण आलात, खड्डे खुड्डे आणि रस्त्यावर डांबर राहिली नाही, फक्त खडी दिसली, तर अशा वेळी तुम्हाला त्रास झाला प्रवास करताना, काय सांगाल?
या ठिकाणी मी एकच सांगू शकतो, मी उद्याच्या उद्या एक्झिक्युटिव्ह कार्यकारी अभियंता यांना फोन करेल का हे धंदे बंद करा. कॉन्ट्रॅक्टरकडनं 2-2%, 3-3%, 1-1% हे बंद करून पहिल्यांदा हे खड्डे भरण्याचं काम करा. नंबर 1. नंबर 2, इथले माजी जिल्हा परिषद सदस्य असू द्या किंवा इथले पुढारी, स्वतःला समजणारे पुढारी असू द्यात, त्यांनी ह्या गावचा विकास काय केला याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे, आमच्यापेक्षा सामान्य जनतेला दिलं पाहिजे, तर सामान्य जनता आणि मग
या ठिकाणी मुंबई नाशिक हायवे आहे, रेल्वे आहे, या ठिकाणी रेल्वे कसारापत गेलेली आहे, समृद्धी महामार्ग हाकेच्या अंतरावर आलेला आहे, परंतु या ठिकाणी उंबरखांडला मुंबई नाशिक हायवे टू उंबरखांड रस्ता एकदम खराब झालेला आहे. तर याबाबत आपण पुन्हा एकदा काय सांगाल?
पप्पू निमशे स्वतःला समजतात का आम्ही कुणबी सेनेचे अध्यक्ष माझे वडील होते, ग्रामपंचायत सदस्य होते, दीपक निमशे उपसरपंच होते, दिनेश निमशे यांच्या मिसेस जिल्हा परिषद सदस्य होत्या. मग जर त्यांना विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांना
लक्षात घ्या, आपण त्या ठिकाणी बघू शकता की हाकेच्या अंतर रेल्वे या ठिकाणी चाललेली आहे. बघा, आपण बघू शकता हाकेच्या अंतर रेल्वे आहे, परंतु रेल्वेच्या जवळ असणाऱ्या या उंबरखांड गावामध्ये रस्त्यावरचे डांबर निघून गेलेले आहे. आणि स्वतः आम्ही या ठिकाणी प्रवास केला, खूप खडतर प्रवास भेरे आणि यांना झालेला आहे. तर प्रशासन, PWD प्रशासन असेल, पंचायत समिती प्रशासन असेल, या गावाकडे लक्ष देणार का, याकडे लक्ष लागलं आहे.
परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच, तुमचे ग्रामपंचायत सदस्य जर सक्षम नसतील तर या ठिकाणचं त्यांनी नेतृत्व का करावं, त्यांनी हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. कारण नाशिक हायवेच्या रस्त्याचा हाकेच्या अंतरावरचा प्रश्न आहे, समृद्धीच्या हाकेवरचा हा प्रश्न आहे. मग
या ठिकाणी आपण पाहू शकता की उंबरखांड ग्रामपंचायतीच्या या ग्राम रस्त्याच्या बाबतीत संतोष भेरे यांनी चांगला असं बाईट या ठिकाणी दिलेलं आहे. जनतेला सुद्धा सांगणं आहे की हाकेच्या अंतरावर हे गाव आहे आणि या ठिकाणी मुंबई नाशिक हायवे आहे, रेल्वे आहे, समृद्धी महामार्ग गेलेला आहे आणि असं असताना सुद्धा उंबरखांड ग्रामपंचायतमध्ये या उंबरखांड गावामध्ये येण्यासाठी रस्ता जो आहे एकदम खराब झालेला आहे. PWD प्रशासन असेल किंवा पंचायत समिती प्रशासन असेल, यांना या माध्यमातून सांगणं आहे की या गावासाठी चांगला रस्ता होणे गरजेचं आहे. कॅमेरामन जयवंत भडांगेसह पत्रकार योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.